जर तुमच्या मनामध्ये असेल तर शंभर टक्के यश प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आज जो निर्णय आपण या ठिकाणी घेणार आहोत, आपण जर उठलो आणि उद्या मुख्यमंत्री साहेबाला भेटलो, कागद वाचतील, त्या पीएल म्हणतील हा ठीक आहे, ही घे, चल फाईल लाव. आपल्याला असं नाही, ते समोर बसले पाहिजेत आणि आपण समोर बसलो पाहिजे आणि आपली व्यथा त्यांनी तासभर ऐकून घेतली पाहिजे, अर्धा तास ऐकून घेतली पाहिजे आणि मग त्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे. त्यानंतर आपला विषय संपणार आहे, तोपर्यंत आपला विषय संपणार नाही. त्यासाठी आपण कुठल्या पद्धतीचं यंत्र वापरलं पाहिजे, कुठल्या पद्धतीने गेलं पाहिजे, यासाठी आपण ह्या ठिकाणी जमलो. आपण ठरवायचं आहे की सगळ्यात प्रथम आपण मला साथ देणार का आणि मग मी पुढची दिशा सांगणार. तुम्ही जर साथच नाही दिली तर पुढची दिशा सांगणं फार कठीण आहे. म्हणून आपण माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबाला आज अल्टिमेट देतोय की त्या अल्टिमेट मधून सांगतोय की येणाऱ्या चार दिवसामध्ये जर आमचा विचार किंवा आमची बैठक जर तुमच्यासोबत नाही झाली तर संख सांगली जिल्ह्यामधून अर्धनग्न अवस्थेमध्ये मुंबईला जाण्याचं आपण ठरवू, एवढा मी ह्या माध्यमातून सांगतोय. तुमची मोठ्या संख्येने उपस्थित झालं पाहिजे. अगोदर तुम्ही आमचा शर्ट घाला, आम्हाला सहा महिने कामाला ठेवले सर, आणि सहा महिन्यामध्ये आमच्या अंगावरती एक एकच बाजू सक्षम झालेली आहे, ती देखील आता तुम्ही काढून घ्यायच्या मनस्थितीमध्ये निर्माण झालाय. जर मुंबई पतूर जाईपतूर आमच्या त्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर ते देखील मुंबईमध्ये गेल्यानंतर काढू आणि अशा पद्धतीची भूमिका तुमच्या आमच्या मनामध्ये ठेवू. माझा सकाळपासून एक प्रयत्न चालू आहे की माननीय ज्यांनी ही योजना आणली ते एकनाथजी शिंदे साहेब, त्यांच्याशी बोलणं होईल का, ते आमची व्यथा ऐकतील का, त्यासाठी माझा सकाळपासून प्रयत्न चालू आहे. जर ज्यांनी आपल्याला वेळ जर दिला तर शंभर टक्के आपली व्यथा सरकार दरबारापर्यंत मांडण्यासाठी आपल्याला सोपं होईल. आणि ते काम
बंद करा बस आता, बस झाला.
जर त्यांनी आम्हाला वेळ दिला की आपली असं शिष्टमंडळ इथून मुंबईच्या दरबारापर्यंत जाईल.
शेवटचं.
ज्या आझाद मैदान म्हणून आपण सुरुवात केली तिथं आम्हाला कुणीच विचारलं नाही, पण ज्यांनी योजना
या ठिकाणी तुकाराम बाबा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहेत.
एक
अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन बाबा करत आहेत.
हॅलो, हा नमस्ते, तुकाराम महाराज बोलतोय.
तुकाराम बाबांना एक फोन आलेला आहे.
हॅलो
तुकाराम बाबा त्या ठिकाणी लाईव्ह सर्वांना फोन लावत आहेत.
हॅलो, हा नमस्कार, तुकाराम महाराज बोलतोय.
तुकाराम बाबांनी फोन लावलेला आहे. एक अत्यंत महत्त्वाचा फोन आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो.
आंदोलन चालू आहे सध्या.
आंदोलन सुरू आहे असं सांगत आहेत बाबा.
हॅलो,
एक अतिशय महत्त्वाची सूचना विद्यार्थी मित्रांनो, बाबांनी थेट फोन लावलेला आहे.
हा म्हणजे एक आंदोलन चालू आहे, जवळपास साहेबाशी बोलणं करून आमचं.
आंदोलन थांबणार नाहीये, त्यासाठी जर बोलणं झालं तर साहेबांचं बरं होईल.
या ठिकाणी मोठं आंदोलन सुरू आहे आणि बाबांनी सांगितलेलं आहे, या ठिकाणी बाबांनी सांगितलेलं आहे की जोपर्यंत या ठिकाणी विद्यार्थी आहेत.
जवळपत्र आपलं बोलणं या ठिकाणी होत नाही तोपर्यंत आपण या ठिकाणी जेवण करायचं, जेवण करून झाल्यानंतर बसायचं आणि मग माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी चालत जायचं आहे.
हा बाबांचा फोन सुरू होता. दिल विड्स गप बस ऐकून बसू दे. तू का नाही केला रे?
तुम्हाला सर्वांना मान्य आहे का? साहेब मीटिंगमध्ये आहेत, आपण मीटिंगमध्ये असू देईल, आपलं बोलणं होईल आणि बोलणं झाल्यानंतर निर्णय होईल आणि निर्णय झाल्यानंतर आपण जर आपल्या निर्णयाशी जर सक्षम अशा पद्धतीचं जर सकारात्मक दृष्टीतून वाटचाल नाही झाली तर आपण इथून डायरेक्ट कलेक्टर साहेबांच्याकडे जायचं आहे आणि त्यामध्ये आपण उल्लेख करायचा की मंत्रालयावरती, आझाद मैदानावरती नाही. माझ्यासोबत चालत येण्यासाठी किती मंडळी हात वरती करून सांगा. तुम्ही सर्वजण माझ्यासोबत चालत येणार? नक्की येणार? ठेवलाय म्हणूनच एवढा मोठा कार्यक्रम घेतलाय.
बाबा, हे जे लोक आलेले आहेत हे कामासाठी आलेले आहेत, त्यांना रोजगार मिळावा या आशेने इथे उपस्थित राहिलेले आहेत. तुम्ही बिनधास्त या सर्व जिल्ह्यातील लोकांच्यावर विश्वास ठेवा. तुम्ही पुढे चला, आम्ही तुमच्या पाठीशी सदैव आहे एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि तुम्ही म्हणेल त्या अधिकारी असेल, मंत्रालय असेल, यापर्यंत आम्ही मोर्चा काढण्यास सक्षम.